रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र अध्याय 39वा. या अध्यायामध्ये नामधारकाला सिद्धमुनी शिवपार्वती संवादाच्या स्वरूपात गुरुगीता सांगतात. पूर्वी शंकर कैलास शिखरावर बसले असता हिमालयाची कन्या पार्वती हिने त्यांना सर्व लोकांचा उद्धार करण्याचा हेतू मनात धरून प्रश्न विचारला. तो प्रश्न व त्याला शंकराचे उत्तर हीच गुरुगीता होय. सिद्धांनी गुरुगीता शंभूमुखातून जशी आली तशी नामधारकास सांगितली. ही गुरुगीता पुढे मंत्ररूप झाल्यामुळे या अध्यायात न्यास, कवच आदीही सांगितले आहे. देहधारी जीव कोणत्या मार्गाने ब्रह्मरूप होईल असा प्रश्न पार्वतीने शंकराला विचारला तेव्हा शंकराने गुरुविना ब्रह्म नान्यत म्हणजेच गुरुशिवाय अन्य परब्रह्म नाही असे प्रतिज्ञोत्तर सांगितले. नंतर गुरुची महती, गुरुभक्तीची महती आणि गुरुबाबत अनन्य भाव कसा असावा इत्यादीचे विस्ताराने वर्णन केले आहे. गुरु या दोन अक्षरांचे आध्यात्मिक महत्त्व सांगितले आहे. गुरु हा किती थोर व लोकांचा उद्धार करता आहे याचेही वर्णन केले आहे. पुढे गुरुगीता कोठे म्हणावी, तिच्या पाठाची फलश्रुती काय हे सर्व सांगितले. कलियुगात गुरुला शरण जावे हाच मोक्ष प्राप्त करण्याचा मार्ग आहे असे प्रतिपादन केले आहे. म्हणजेच गुरु साक्षात परब्रह्म असं मानायला काही हरकत नाही. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जो गुरुला शरण जातो तो साक्षात देवालाच शरण जातो असं म्हणायला काही हरकत नाही. कारण गुरुच हाच देव आहे, गुरु हेच ईश्वर आहेत. म्हणून काया वाचा मनाने गुरुला आपण शरण गेलं तर ते आपल्याला मंत्रदीक्षा देतील आणि आपल्या जीवनाचं कल्याण करतील. या संसार सागरामध्ये कलियुगामध्ये तारणहार जर कोण असेल तर ते गुरु आहेत. कारण आपल्याला डायरेक्ट भगवंतापर्यंत जाता येत नाही, मध्ये गुरूंचीच मध्यस्थी हवी. तसं देवाचं अस्तित्व आपल्याला समजणार नाही. आमचे नामदेव महाराज तर रात्रंदिवस भगवंतासोबत राहत होते, पण तरीही देवाचं स्वरूपाचं ज्ञान त्यांना झालेलं नव्हतं. आणि जेव्हा गोरोबा काकांचं थापटणं डोक्यामध्ये लागलं त्यावेळी मात्र कासावीस झाले नामदेव महाराज. रडत रडत देवाकडे आले आणि सांगितलं, देवा, या सर्व संत मंडळींनी मिळून मला कच्चं ठरवलं. सांग देवा, मी कच्चा आहे का? अरे रात्रंदिवस तुझ्या सोबतीला राहतो, साक्षात जगाचा मालक आहेस तू, अखिल कोट ब्रह्मांड नायक आहेस, तरीही मी कच्चा? देवाने सांगितलं, नामा हो, जोपर्यंत तू गुरु करत नाहीस ना तोपर्यंत तुला माझ्या खऱ्या स्वरूपाची ओळख होणार नाही.
हा नामदेव महाराजांनी विसोबा खेचर यांना गुरुरूपामध्ये प्राप्त करून घेतलं आणि मंत्रदीक्षा भेटल्यानंतर विठ्ठल जळी स्थळी भरला अशी त्यांना प्रचिती आली. मग भगवान परमात्मा कुत्र्याच्या रूपात आला तरीसुद्धा त्यांनी देवाला ओळखलं आणि सांगितलं, देवा अरे कोरडी भाकरी का खातोस, ही घे तुपाची वाटी, त्याला तूप लावून देतो, नंतर खा. म्हणजेच भगवंत सर्व ठिकाणी आहे, त्याची व्याप्ती, त्याचं स्वरूप जे आहे ते नामदेव महाराजांच्या ध्यानात आलं, पण केव्हा? गुरु केल्यानंतर. म्हणून या संसार सागरातून उत्तीर्ण व्हायचं असेल, उतराई व्हायचं असेल तर गुरुकडे जावं लागेल, कारण गुरुशिवाय मोक्षाचा मार्ग तुम्हा मला कोणी दाखवणार नाही. आणि या गुरूंना भगवंत भेटले तरी सुद्धा विसरायचं नाही. सद्गुरु तू माय मी लेकरू, कस तुला विसरू, गुरुराया तू माया मी लेकरू, कस तुला विसरू. म्हणून माऊली सुद्धा सांगतात, म्हणून जाणतेने गुरु भजिजे, तेने कृतकार्य होईजे. जो गुरुला भजतो तो मोक्षापर्यंत जाऊन पोहोचतो. म्हणून आपणही गुरु केले पाहिजे. रामकृष्ण हरी.